आपल्यामध्ये आज उपस्थित असलेले सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे लोक आहेत, पण बहुतांश हे आपले सर्व हिंदू बांधव आहेत, हिंदू भगिनी आहेत आणि त्यामुळे गीतेचा सार हा आपण साऱ्यांनी वाचला असेल, ऐकला असेल, गीतेबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती असेल. जेव्हा महाभारतामध्ये कुरुक्षेत्राचं युद्ध सुरू होतं आणि अर्जुनाचं रथाचं जे काय सारथी म्हणून भगवान श्रीकृष्ण होते आणि जेव्हा अर्जुनाला लढायला जायचं होतं, ते जेव्हा लढाईला उतरले त्यावेळी त्यांनी पाहिलं की माझ्यासोबत मोठं सैन्य आहे, पण आज माझ्यासमोर हे एकावेळी जे माझ्यासोबत मोठे झाले, जे एकावेळी आम्ही एका ताटामध्ये खाल्लं, माझे नातेवाईक आहेत, माझे बंधू आहेत, माझे गुरु आहेत, एका काळी ज्यांनी मला युद्ध कसं करायचं ते शिकवलं, अशा असताना अर्जुन देखील हताश झाले आणि म्हणाले की माझ्याच व्यक्तींच्या समोर मी लढायचं कसं. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी त्यांना जे काही सांगितलं त्यालाच आज आपण भगवद्गीता म्हणतो. आणि भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, अर्जुना लक्षात ठेव, तू एक सैनिक आहेस, तू एक योद्धा आहे आणि ही लढाई ही धर्म विरुद्ध अधर्माची आहे. तू जर धर्माच्या बाजूनी असशील तर जे तुझ्या सोबत आहेत ते तुझे मित्र आणि भलेही तुझे नातेवाईक का असे ना, जर तुझ्या विरोधात आहेत तर ते तुझे शत्रू, तुला त्यांचा वध हा करावाच लागेल. आणि त्याच दृष्टिकोनातून आज आपल्याला कामाला उतरण्याची गरज आहे. माझी उपस्थित असलेल्या सगळ्यांना विनंती आहे, गीतेचा सार लक्षात ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून कामाला लागा. अरे कोण भैया, अरे कसला सय्या, सोडून द्या विषय. जोपर्यंत आपल्या सोबत होते तोपर्यंत आपणच यांना गणपती बनवलं, आपल्या विरोधात गेले, आता यांना विसर्जन करायची जबाबदारी तुमच्या आणि माझ्यावर आहे. आणि त्यामुळे चार आणे येऊ दे नाही तर कुठला भैया येऊ दे, तुमचे जर कोणाचे नाते गोते असतील, वैयक्तिक संबंध असतील, सगळे सोडून द्या. विरोधात गेले यांना गाडल्याशिवाय आपण सोडायचं नाही, या वृत्तीतून आता आपल्याला कामाला लागण्याची गरज आहे. भूतकाळामध्ये मी फार जाणार नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आपण अनेक वर्ष त्यांच्यासोबत संघर्ष केला. मला एवढंच माहिती आहे, ज्या दिवशी आपल्या सगळ्यांचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांना या नालायक लोकांनी मुख्यमंत्री पदावरनं पाय उतार करायला लावलेलं, ज्या उद्धव साहेबांनी यांना सामान्यातून असामान्य ठिकाणी पोचवलं, ते उद्धव साहेब जेव्हा एका अत्यंत कठीण सर्जरीमधनं जात होते, ज्यावेळी त्यांना कोविड झाला होता, त्यावेळी या लोकांनी वर्षा बंगला सोडायला लावला, त्यावेळी या गद्दारांनी त्यांना घेरलं, त्यावेळी या 40 लांडग्यांनी त्यांना घेरलं. आणि तेव्हा जर कोणी आपल्याला साथ आणि सोबत दिली तर ती काँग्रेसने दिली, राष्ट्रवादीने दिली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.